आशाबाई जेवण करत होती, पण चपाती संपल्या कारणाने ती मध्येच जाऊन बसली. एका प्लेटमध्ये भाजी घेऊन ती इकडे तिकडे पाहू लागली, हे समजून की मी कोणाला मागण्याआधीच कोणीतरी चपाती मला आणून देईल. तिथे जवळच बसलेला अजित हे समजला होता, पण तरीही तो शांत बसला, कारण घरामध्ये एवढी हिंमत कोणामध्येच नव्हती की मोठी सुनबाई असताना कोणी स्वतःहून आपल्या हाताने जेवण घेईल. थोड्या वेळानंतर आशाबाईंनीच थोडी हिंमत करून मोठी सून सविताला बोलल्या की, सुनबाई, दोन चपातीने पोट नाही भरले, जरा एक चपाती आणखी देतेस का? हे ऐकताच सविता रागीट आवाजात बोलली की, बस करा सासूबाई, आधीच तुमची तब्येत बरोबर राहत नाही आणि दोन चपाती तुमच्यासाठी काही कमी नाहीत, जे खाल्ल्यात तेच खूप आहे. हे बोलताच आशाबाई शेजारीच बसलेल्या त्यांचा मोठा मुलगा विजयकडे आसुसलेल्या डोळ्यांनी पाहू लागल्या की विजय काहीतरी बोलेल, पण विजय जेवणाच्या ताटावर मान खाली घालून असा बसला होता जसे त्याने काहीच ऐकले नव्हते. हे पाहून आशाबाई काहीच बोलल्या नाहीत आणि हात पुसत उठायला लागल्या. पण तिथेच बसलेला त्यांचा लहान मुलगा अजित मोठ्या वहिनींना बोलला की, वहिनी, जेव्हा आई दिवसभर घरचे सगळे काम करत असते तेव्हा त्यांच्या तब्येतीची काळजी नाही का वाटत तुम्हाला? आणि तुम्हाला माहीत आहे का की आई जर उपाशी राहिली तर तिला रात्रीची झोप येणार नाही, त्यामुळे त्यांना अजून एक चपाती द्या. एवढे ऐकताच सविता मोठ्या रागाने बोलली की, तुम्ही जास्त आईची जवळीक बनू नका. या घरात काय चाललं आहे हे माझ्या नजरेतून लपले नाही. तुम्ही दोघं मायलेक इथं फुकटचं तुकडे तोडत असता. तुमचा मोठा भाऊ किती मेहनत करत असतो त्याची तुम्हाला कदरच नाही. तुम्ही अजूनही नोकरी शोधण्यास अपयश राहिले आहात. नोकरी शोधा, मग मोठमोठ्या गोष्टी करा. खायला कार आणि धरणीला भार, सविता बोलली. वहिनींचे बोलणे ऐकून अजितला वाईट तर खूप वाटले, पण काहीच बोलू शकला नाही. त्याने आईकडे पाहिले तर आईसुद्धा त्याच्याकडे भरलेल्या डोळ्यांनी पाहत होती. त्याला त्याच्या आईचे भूक बघवली नाही म्हणून त्याने त्याच्या ताटातील एक चपाती आईला दिली आणि म्हणाला, आई, तू हे घे, मी आज एकच खाईन. हे पाहून सविता अजूनच चिडली. त्याने आईच्या ताटातील ती चपाती उचलून जमिनीवर फेकून दिली आणि बोलली, तुम्हाला मी सांगितलेलं कळत नाही का? त्यांना अजून जेवण द्यायचं नाही म्हणजे नाही द्यायचे.
मोठा आला आईचा लाडला, आता तू पण उपाशीच राहा. हे पाहून अजितच्या डोळ्यात सुद्धा पाणी आले. तेव्हा तो वहिनींकडे पाहून बोलला की वहिनी, तुमच्यात माणुसकी नावाची गोष्टच नाही. अहो, कोणाच्या ताटातून कोणी रोटी फेकून देतं का? अजितचे हे बोलणे संपते ना संपतेच तोपर्यंत त्याच्या मोठ्या भावाने म्हणजे विजयने त्याच्याकडे रागाने बघितलं आणि अजितला बोलू लागला की तुझ्या वहिनीची माफी माग. तेव्हा अजित पण बोलला की भैया, जेव्हा वहिनी आईचा अपमान करत होत्या तेव्हा तर तुम्ही एकदम मुक्या माणसासारखे बसला होता आणि आता अचानक तुम्हाला वाटायला लागले की इथं काही चुकीचं घडतंय म्हणून. तुम्ही एवढे बायकोचे गुलाम झाला आहात की आईची थोडीही काळजी घेणे जमेना. एवढं ऐकताच विजय रागात उठून एक जोरदार अज अजितच्या कानाखाली ठेवून देतो आणि बोलतो की खूप झाली तुझी फालतू बडबड, आता तुझ्यासाठी हेच योग्य राहील की तू इथून निघून जा, नाहीतर माझ्यासारखं कोणी वाईट नाही. बरोबर बोललात भैया, तुमच्यासारखं कोणी वाईट नाही. जो माणूस आपल्या आईचा अपमान होत आहे हे पाहूनसुद्धा काहीही बोलू शकत नाही त्याच्यापेक्षा कोणी वाईटच असू शकत नाही, अजित बोलला. हे ऐकून विजयने पुन्हा एक जोरदार चापट अजितच्या गालावर मारली आणि त्याला धक्का देऊन घरातून बाहेर काढले. विजयने असे करताच अजित चकित झाला, कारण त्याला असे विजय असे करेल याचा विश्वासच बसत नव्हता. आशाबाई हे सगळं शांत बसून पाहत होत्या. त्या हिंमत करून विजयला बोलू लागल्या की विजय बाळा, तू असे अजितला घरातून बाहेर नाही काढू शकत. हे घर त्याचे सुद्धा आहे, तुम्हा दोघांचेही समान हक्क आहे या घरावर. हे ऐकताच विजय आईला सुद्धा बोलू लागला की तुला तुझ्या मुलाची एवढीच काळजी आहे तर तू सुद्धा त्याच्यासोबत बाहेर जा. असे बोलत त्याने आईला सुद्धा धक्का मारत घरातून बाहेर काढले. आता अजितसाठी अजूनही कठीण झालं होतं. त्याला स्वतःचं बिलकुलसुद्धा टेन्शन नव्हतं. तो कुठेही राहिला असता, फुटपाथवरती रात्र काढू शकत होता. पण तो आत्ता आईसाठी घाबरला होता. तो आईला बोलला की आई, तू असं घर सोडून यायला नको होतं. ते तुझ्या स्वर्गीय नवऱ्याचं घर आहे. मी तुला असं घेऊन कुठे फिरत बसू? माझ्याकडे तर राहायला जागासुद्धा नाही. अजितचे हे बोलणे ऐकून आशाबाईंच्या डोळ्यात पाणी आले. त्या बोलल्या की बाळा, तू नको काळजी करूस, तुझ्यासोबत तुझी आई आहे. देव नक्कीच काहीतरी चमत्कार करेल. तेव्हा अजितच्या डोक्यात एक विचार आला की हे कसं राहील बरं, जवळच मित्राच्या घरी गेलो तर?
आणि एक छोटी मोठी नोकरी करून एक छोटंसं घर भाड्याने घेऊन आईला तिथं राहायला घेऊन जाऊ, नाहीतर मी आता आईला कुठे ठेवू. म्हणून तो जवळच असलेल्या त्याच्या मित्राच्या घरी आईला घेऊन गेला. त्या मित्राने त्यांची ही परिस्थिती पाहून त्यांना राहायला होकार दिला. अजित त्याच्या मित्राला बोलला की मला फक्त इथे दोनच दिवस आसरा दे. अजितचे बोलणे ऐकून त्याचा मित्र बोलला की राहू दे अजित, मी तुझा मित्र आहे आणि तू आईला घेऊन आलास, तुम्हाला जोपर्यंत राहायचं आहे तोपर्यंत राहा. अजित मात्र पूर्ण समजत होता की त्याच्या मित्राने त्यांना इथे राहायची परवानगी तर दिली, पण तो सुद्धा त्यांच्यासारखाच गरिबी जगत होता. त्यामुळे तो आमचा खर्च जास्त दिवस नाही उचलू शकणार आणि अजित सुद्धा कोणावरती ओझं बनून राहणार नव्हता. त्यामुळे तो आईला तिथे सोडून सकाळी लवकर उठून नोकरीच्या शोधात फिरू लागला. दिवसभर फिरून सुद्धा त्याला एक नोकरी सुद्धा मिळाली नाही. दुसऱ्या दिवशी सुद्धा हेच हाल झाले. त्यामुळे आता अजित टेन्शनमध्ये आला, कारण त्याने त्याच्या मित्राकडे दोन दिवस मागितले होते आणि आता ते दोन दिवस होऊन गेले होते तरी त्याला कोणती नोकरी मिळाली नव्हती. तिसऱ्या दिवशी अजित हाच विचार करून नोकरी शोधायला गेला की जर नोकरी मिळाली तर ठीक, नाही तर आईला घेऊन इथून निघून जाऊ, मग पुढचे पुढे देवाने जे लिहिलं आहे तेच होईल. हा विचार करत अजय घरातून बाहेर पडला. दुपार झाली तरी पण त्याला काही नोकरी मिळाली नाही. तो हारून थकून रस्त्याच्या कडेला बसला. तिथेच बसला असताना त्याची नजर एका भिंतीकडे गेली. त्यावर एक कागद चिकटवला होता. त्यावर असे लिहिले होते की एका हॉस्पिटलमध्ये चपरासीची जागा खाली आहे आणि पगार सात हजार व राहण्याची सोय फ्रीमध्ये आहे. हे वाचून अजितच्या डोळ्यातून पाणी आले. त्याने स्वतःलाच म्हटले की ही नोकरी क तुझ्यासाठी नाही आहे, कारण तू तर एम बी ए केला आहेस आणि तू आत्ता चपरासीची नोकरी करणार का? असा विचार करत असतानाच अचानक त्याच्यासमोर त्याच्या आईचा चेहरा फिरू लागला. मग काय, तो ताडकन उठून त्या दिलेल्या पत्त्यावर गेला जिथे चपराशीची जागा खाली होती. तिथे पोहोचून तो तिथल्या स्टाफला सांगू लागला की मी चपराशीच्या नोकरीसाठी आलो आहे. तिथले सगळे स्टाफवाले त्याच्याकडे पाहून चकित झाले, कारण अजित हा एक शिकलेला सवरलेला चांगल्या घरचा मुलगा वाटत होता. पण त्यांनी त्याला काहीच बोलले नाही आणि इंटरव्ह्यू देण्यासाठी डॉक्टरकडे पाठवून दिले. जेव्हा डॉक्टरनी अजितची फाईल पाहिली तेव्हा ते सुद्धा चकित झाले आणि म्हणू लागले की तू एम बी ए केलं आहेस आणि एक चपरासीची नोकरी करायला आला आहेस. ही नोकरी तर त्या लोकांसाठी आहे जे अनपढ असतात आणि स्वतःच्या मेहनतीवर रोजीरोटी कमावतात. मला सांग, तू हे काम का करायला लागला आहेस?
अजित ऐकून अजितच्या डोळ्यात पाणी आले. डॉक्टरांना सांगू लागला की मी खूप हतबल झालो आहे, कारण मी बऱ्याच ठिकाणी इंटरव्ह्यू द्यायला गेलो होतो, पण काहीच हाती लागले नाही. मला सध्या नोकरीची खूप खूप गरज आहे, मग ती चपरासीचीही का असेना. त्याची मजबुरी पाहून डॉक्टरने त्याला चपराशीची नोकरी दिली आणि हॉस्पिटलच्या मागे असलेल्या फ्लॅटमध्ये एक फ्लॅट राहायला त्याला दिला. अजितला हे समजत नव्हते की हा क्षण आनंदाचा आहे की दुःखाचा. बरं, तो कसाही असेना, तो घरी आला आणि आपल्या मित्राचे आभार मानून त्याला बोलू लागला की तू आमच्या वाईट परिस्थितीत आम्हाला साथ दिली आणि तुझ्या घरात राहायला जागा दिली, त्यासाठी खूप खूप आभार. आता मी माझ्या आईला घेऊन जात आहे, कारण मला एका हॉस्पिटलमध्ये नोकरी मिळाली आहे. अजितचा मित्र हसत हसत म्हणाला, तू मला मूर्ख नको समजू, तू एम बी ए केलं आहे आणि तुला हॉस्पिटलमध्ये नोकरी कशी मिळाली? तेव्हा अजित बोलला की मला चपराशीची नोकरी मिळाली आहे. मला एकदाच त्याच्या मित्राच्या डोळ्यातून सुद्धा पाणी आले. तो अजितला म्हणाला, मित्रा, तुझ्यासाठी माझ्या घराचे दरवाजे कायम उघडे आहेत, पण तू स्वतःवरती एवढा अन्याय नको करू. तू हिंमत नको सोडू, तुला चांगली नोकरी नक्कीच मिळेल. तोपर्यंत तू माझ्या घरात बिना काळजीने राहू शकतो. तेव्हा अजित त्याला बोलला की तुझं खूप खूप धन्यवाद, जे तू मला इथं एवढे दिवस राहून दिलंस आणि चांगल्या प्रकारे काळजीसुद्धा घेतली. मी तुझे उपकार आयुष्यभर विसरणार नाही. पण आत्ता मला नोकरी मिळाली आहे, मी तिला लाथ नाही मारू शकत, त्यामुळे आत्ता मी आईला घेऊन जाण्यास आलो आहे. अजितच्या मित्रांनी त्याला खूप समजवले, पण त्याने काही ऐकले नाही आणि तो त्याच्या आईला घेऊन हॉस्पिटल मागच्या फ्लॅटमध्ये शिफ्ट झाला. आशाताईंनी अजितला विचारले की बाळा, तुला कसली नोकरी मिळाली आहे? तेव्हा अजित तिला बोलतो की मी एका ऑफिसमध्ये कम्प्युटरवरती हिसाब बघायचे काम करणार आहे. हे ऐकून आशाबाई आनंदी झाल्या, पण अजित तिला खरे तर सांगू शकत नव्हता ना, कारण ती टेन्शनमध्ये आली असती आणि तिचा ब्लड प्रेशर हाय झाला असता. त्यामुळे त्याने त्याच्या आईला खोटे सांगितले आणि दुसऱ्या दिवसापासून तो रोज कामावरती जाऊ लागला. अजित आता खूप मन लावून हॉस्पिटलमध्ये साफसफाईचे काम करू लागला, हा विचार करून की त्याच्या नशिबात हेच लिहिलं आहे. प्रत्येकजण आपल्या नशिबात असेल तेवढेच मिळवतो. बहुतेक माझ्या नशिबात कमी पगारवाली नोकरीच लिहिली असावी. मी उगीच मोठी नोकरी करायची स्वप्ने बघत होतो. यामध्येच एक महिना पूर्ण झाला होता. त्यामुळे डॉक्टरने त्याला ऑफिसमध्ये बोलावून त्यांची प्रशंसा करत म्हणाले की तुझ्याविषयी आम्हाला कोणाकडून कोणतीही तक्रार आली नाही, त्यामुळे तुला सात हजाराच्या जागेवर दहा हजार रुपये देतोय. हे ऐकून अजित खूप खुश झाला आणि डॉक्टर साहेबांना म्हणाला, डॉक्टर साहेब, मी हे तुमचे उपकार कधीच विसरणार नाही. तुम्ही मला संकटाच्या काळात आसरा दिला. हे बोलून अजित हातामध्ये पगार घेऊन ऑफिसच्या बाहेर आला आणि पगाराला मोजायला लागला. हे मोजत असतानाच त्याच्या डोळ्यातून पाणी आले, कारण त्याच्या वडिलांच्या निधनानंतर त्याने कधीच एक सोबत दहा हजार रुपये बघितले नव्हते. तो तर पाचशेच्या नोटेला पाहायला सुद्धा तरसत होता. तो सारखा त्या पगाराला मोजत पाहत होता आणि विचार करत होताच की सर्वात पहिले तो घरामध्ये किराणाचे सामान भरणार, कारण घरात खाण्यापिण्याची खूप अडचण होत होती. तो आता त्याच्या आईला चांगले जेवण देण्याचा विचार करत होता. तो विचार करत करत त्याचा पगार त्याच्या खिशात टाकणार तेवढ्यातच त्याच्यासमोर एक बाई येऊन उभी राहिली. तिने तिचे दोन्ही हात अजित समोर जोडून रडू लागली. ती रडत रडत बोलू लागली की देवासाठी तरी मला मदत कर बाळा. माझ्या मुलाचा ॲक्सिडेंट झाला आहे. त्याच्या ऑपरेशनसाठी मला पैशाची खूप गरज आहे आणि माझ्याकडे काहीच नाही. माझे हात खाली आहेत. जर ही हे बोलू की देवानंतर जर कोणी माझ्या मुलाचं प्राण वाचवू शकेल तर ते म्हणजे पैसा आहे. बिना पैशाने माझा मुलगा नाही वाचणार. त्या बाईचे नाराजी पाहून अजितचे काळजीच थांबले. त्याने एक क्षणसुद्धा इकडं तिकडचा विचार न करता ते दहा हजार रुपये त्या बाईच्या हातात दिले आणि तिला बोलला की मी देवाचरणी प्रार्थना करेन की तो तुमच्या मुलाला जीवदान देऊ. ती बाई अजितला आशीर्वाद देत पुढे निघून गेली आणि दुसऱ्या लोकांच्या पुढे आपल्या मुलांच्या जीवनासाठी पैसे मागत होती. हात जोडू लागली, पण त्या माणसाने त्या बाईला धुडकावून हाकलून दिले. तेव्हा अजितच्या मनात आले की काश माझ्याकडे एवढे पैसे असते की मी त्या बाईची मदत करू शकलो असतो. नंतर त्याच्या डोक्यात आले की जर मी डॉक्टरशीच बोललो तर, आणि तो धावत धावत डॉक्टरकडे गेला आणि त्यांना हात जोडत म्हणाला की डॉक्टर साहेब, तुम्ही माझी प्रत्येक महिन्याचा पगार कट करा, पण त्या बाईच्या मुलाला वाचवा. तेव्हा डॉक्टर त्याला म्हणतात की कोण लागते तुझी ती बाई? तुझ्या नातेवाईकांमध्ये कोणी आहे का? अजित बोलला, नाही डॉक्टर, माझे कोणी नाही. मी त्यांना तिच्या मुलासाठी तळमळताना बघितलेलं आहे. हे ऐकून डॉक्टरचे डोळेसुद्धा पाणावले. ते अजितला बोलले की तुझे स्वतःचे खाण्यापिण्याचे हाल सुरू आहेत आणि तू दुसऱ्यांना मदत करायचा विचार करतोयस.
सर, आपण कोणाला मदत केली तर आपली मदत देव नक्कीच करतो. त्यामुळे सर, तुम्ही माझा पगार कट करा, पण त्या मुलाला वाचवा. त्या डॉक्टरने सुद्धा त्याच्या हामध्ये हा भरून त्या मुलाचे इलाज चालू केले. हे पाहून अजित खूप खुश झाला आणि तो धावत धावत त्या बाईकडे गेला आणि तिला बोलू लागला की घाबरू नका, डॉक्टर साहेबांनी तुमच्या मुलाचा इलाज चालू केला आहे. पण मी तर पैसे जमा केलेच नाहीत, तर मग इलाज कसा सुरू झाला? ती बाई रडत रडत बोलली, मी डॉक्टरशी बोललो आहे, ते तुमच्या मुलाचा उपचार करायला तयार आहेत. अजित बोलला. हे ऐकताच ती बाई अजितच्या पाया पडून रडू लागली आणि बोलू लागली की देव तुला याचं चांगलं फळ देईल, देवाने तुला खूप श्रीमंत बनवावं. तेव्हा अजित मनातल्या मनात हसू लागला आणि हा विचार करू लागला की श्रीमंत तर खूप दूरची गोष्ट आहे, सध्या दोन टाईमचे जेवण मिळाले तर खूप झाले. कारण आजच त्याचा पगार झाला होता आणि तोही त्याने त्या बाईला दिला होता आणि पुढचे पाच सात महिने पगार देऊ नका असे त्याने डॉक्टरला सांगितलं होतं. या सगळ्या गोष्टीचा विचार करतच तो घरी आला. घरी आशाबाई त्यांची वाट पाहतच बसली होती. त्याला पाहताच तिने त्याला विचारले की आलास बाळा, काय घेऊन आलास? हे शब्द अजितच्या कानावर पडताच त्याचे डोके शरमेने खाली गेले. मग अजित आईला खोटं दिलासा देत बोलला की आई, माझा पगार आज नाही झाला, तो उद्या देणार आहे, तू काळजी नको करूस. तेव्हा आशाबाईने त्याच्याकडे पाहून शिळी चपाती लोणच्यासोबत खाऊ लागली. हे पाहून अजितला खूप वाईट वाटले, पण तो करणार तर काय होता. मग तो बिना जेवताच अंथरुणावर झोपला. त्याला बिना जेवताच झोपताना पाहून आशाताई त्याला बोलल्या की बाळा, तू काळजी नको करूस, देव आपल्याला खूप काही देईल, तू जेवण तर कर. तेव्हा अजित आईकडे पाहून बोलला की आई, तू मला असला खोटा दिलासा नको देत जाऊस, कारण देव हा आपल्याला काही देणार नाही, आपण दोघे असंच जीवन जगू. तेव्हा आशाबाई बोलल्या की पोरा, असं नको बोलूस, देवाच्या घरात थोडा वेळ लागतो पण तो देतो हे नक्की. हे बोलतच होते की तोपर्यंत कोणीतरी दरवाजाची बेल वाजवण्याचा आवाज आला. अजितने जाऊन दरवाजा उघडला तर समोर दोन माणसे उभी होती. अजय त्या लोकांना बोलला, कोण आपण, कोणाकडे काम आहे, मी आपल्याला ओळखले नाही. तेव्हा ते म्हणाले की तुम्ही आम्हाला नाही ओळखत, पण आम्ही तुम्हाला ओळखत असो. बोलत त्यांनी अजितच्या हातामध्ये एक चावी आणि काही कागद ठेवले आणि बोलले की हे तुमच्यासाठी सरप्राईज आहे, तुम्ही घरी जाऊन आरामात हे पत्र वाचा आणि तुमच्यासाठी सरप्राईज आहे. तुम्ही घरी जाऊन आरामात हे पत्र वाचा. आणि बोलून ते लोक तिथून निघून गेले. अजित हे सगळं पाहून हैराण होता. तो घरात आला. तो घरात येताच आशाबाई त्याला विचारू लागल्या की कोण होतं बाळा आणि हे तुझ्या हातामध्ये काय आहे? तेव्हा अजित दबक्या आवाजात बोलला की माहीत नाही आई, दोन बिनओळखीचे माणसं मला हे पत्र देऊन गेले आणि बोलत होते की तुझ्यासाठी हे सरप्राईज आहे. मला स्वतःला माहीत नाही की याच्यात काय लिहिलं आहे. मी आता पाहतो. असे बोलून त्याने ते पत्र वाचायला उघडले आणि तो वाचायला लागला. त्यात असे लिहिले होते की मिस्टर अजित, मी आज तुम्हाला सिटी हॉस्पि हॉस्पिटलमध्ये पाहिलं होतं. तुम्ही तिथे एक चपराशीची नोकरी करत आहात, पण आज तुमचा पगार झाल्यावर तुम्ही तो पगार एका गरीब बाईला मदत म्हणून दिला आणि डॉक्टरसमोर हात जोडून त्या महिलेची मदत करण्यासाठी तुम्ही धडपड करत राहिला. हे सगळं जेव्हा मी पाहिलं तेव्हा मी खूप प्रभावित झालो. मी विचार केला की तुमच्याबद्दल माहिती काढावी आणि मी जेव्हा डॉक्टरकडे तुमच्याबद्दल विचारपूस केली तेव्हा मला कळले की तुम्ही खूप शिकले सवरलेले व्यक्ती आहात आणि तुम्हाला तुमच्या भावाने घरातून हाकलून दिले आहे, म्हणून तुम्ही इथे चपराशीची नोकरी करत आहात. उद्या संध्याकाळी तुम्ही या पत्त्यावर पोहोचा, तुमच्यासाठी एक खूप मोठं सरप्राईज आहे आणि तेव्हा तुम्हाला कळेल की या चाव्या कशाच्या आहेत. हे सगळं वाचताच अजित थोडा विचारात पडला आणि विचार करू लागला की कोण असेल मला असे बोलणारा. त्याला भीतीसुद्धा वाटू लागली, कारण आजकाल फसवणूक ही खूप साधारण गोष्ट झाली होती. तो विचारातच होता की आशाबाईंनी त्याला विचारले की अजित, काय झाले, काय लिहिलं आहे या पत्रात जे वाचून तो काळजीत दिसू लागला आहे? अजितने पत्रातील सर्व काही आईला सांगितले. तेव्हा आशाबाईसुद्धा घाबरल्या आणि अजितला बोलू लागल्या की काही गरज नाही कुठेही जायची, चुपचाप आहे ती नोकरी कर. आणि डोक्यावर हात ठेवून अजितला बोलू लागल्या की अच्छा, तर आज तुझा पगार झाला होता, पण तू त्या बाईला मदत केलीस. हे ऐकताच अजितला वाटले की आई आता त्याच्यावर रागवेल, पण त्यांनी असं न करता त्याच्या डोक्यावर हात ठेवून गोंजारत म्हणाल्या, मला तुझा अभिमान आहे. आज तू मला मनापासून खुश केलं आहे. मला वाटलं की माझ्या संस्कारातच काही कमी राहिली असेल जे तुझ्या मोठ्या भावाने आपल्यासोबत असं केलं, पण नाही, मी तुम्हाला दिलेले संस्कार चांगलेच आहेत, पण ते विजय आणि सविता दोघांची नियतच खराब होती. पण देवाचे आभार की माझा एक तरी मुलगा गरिबांना मदत करणारा निघाला. आईचे हे शब्द ऐकून तो झोपी गेला आणि सकाळी उठून कामावर गेला. त्याच्या मनात सुद्धा नव्हते की या पत्त्यावर जावे, कारण त्याला भीती वाटत होती की त्या लोकांना त्याच्यासोबत काही बरे वाईट केले तर त्याच्या आईचे काय होईल? तो हॉस्पिटलमध्ये साफसफाईचे काम करत तर होता, पण त्याचं सर्व लक्ष त्या पत पत्राकडे जात होतं. तो मधूनच विचार करायचा की मी त्या पत्त्यावर गेलो तर काय सांगावे, मला एखादे मोठे सरप्राईज मिळेल. असं थोडी ना आहे की सर्वांसोबत धोकाच होईल. हा विचार करून तो हॉस्पिटलची साफसफाई लवकर आवरून खूप हिंमत करून त्या पत्त्यावर गेला. तिथे पोहोचला तर समोर एक मोठं खूप मोठे रेस्टॉरंट होते. तो आतमध्ये जायला निघाला तेव्हा एक माणूस येऊन त्याला थांबवतो आणि विचारतो की कोण आहात आपण, काय नाव आहे तुमचं? माझे नाव अजित आहे. अच्छा अच्छा, ते सिटी हॉस्पिटलवाले आहात. तेव्हा अजितसुद्धा त्यांच्या हामध्ये हा मिळवत मान हलवली. तेव्हा तो माणूस म्हणाला, ठीक आहे सर, तुमची वाट पाहत आहेत. हे ऐकून अजित आतमध्ये निघून गेला. आतमध्ये जाताच समोर खुर्चीवर बसलेल्या माणसाने त्याला म्हणाला, मला वाटतंय तुम्ही मला ओळखत नाही, त्यामुळे मी माझा परिचय करून देतो. माझे नाव राजेश वर्मा आहे. मी या रेस्टॉरंटचा मालक आहे. पण हे रेस्टॉरंट आता मी तुझ्या नावावर करायची माझी इच्छा आहे. हे ऐकून अजित चकित झाला आणि त्यांना बोलू लागला की तुम्ही माझ्यासोबत अशी मस्करी कशी करू शकता? तेव्हा तो माणूस अजितला म्हणाला की मी मस्करी नाही करत. मला तू आणि तुझ्या दुसऱ्याला मदत करण्याचा स्वभाव खूप आवडला आहे. त्यामुळे मी माझे सर्व काही तुला द्यायचे ठरवले आहे. अजय फक्त बघतच राहिला. तो त्यांना विचारू लागला की काय कारण आहे असे करण्याचे? तेव्हा तो मालक त्याला बोलू लागला की पाच वर्षाआधी माझ्यासोबत पण असेच घडले होते जे तुझ्या आणि तुझ्या आईसोबत घडले आहे. मी एक कॅन्सरचा मरीज आहे. मी माझ्या दोन मुलं आणि एक मुलीसोबत राहत होतो. पण माझ्या दोन्ही मुलांनी माझी जिम्मेदारी घेण्यास नकार दिला आणि मला माझ्या मुलीसोबत घरातून बाहेर काढले. बाळा, मी आता माझी जुनी गाथा सांगून तुझा वेळ नाही खराब करू शकत. त्यामुळे मी तुला एवढेच सांगू शकतो की माझे हे रेस्टॉरंट एक अशा माणसाच्या हातात गेले पाहिजे की ज्याचा मध्ये दुसऱ्याची मदत करण्याची ओढ असो जी तुझ्यात आहे. मी हॉस्पिटलमध्ये पाहिलं आहे की तू त्या बाईची मदत कशी केली. मी त्या डॉक्टरांना तुझ्याबद्दल विचारले तर त्यांनी तुझी प्रशंसा करत मला सांगितले की तू एक चांगल्या मनाचा व्यक्ती आहे, जो स्वतः अडचणीत असताना सुद्धा दुसऱ्याची मदत करणं जमतं तुला. त्यामुळे माझे सर्व इस्टेट मी तुझ्या नावावर करायचा विचार करत आहे. मला आशा आहे की तू दुसऱ्याचं भलं करशील. बस, माझी तुला एक छोटीशी विनंती आहे की तू माझ्या मुलीला पसंत करून तिच्याशी लग्न कर.
तिला तिच्या भावाच्या भरवशावर नाही सोडू शकत. ती खूप भोळी आहे. तिचे भाऊ आणि तिची वहिनी तिचं जीवन नरक बनवून टाकेल आणि माहीत नाही की ते तिचे लग्न कुठे करतील. म्हणून माझी तुला एक फक्त एक विनंती आहे की तू माझ्या मुलीशी लग्न करावं, कारण आत्ता मला वाटायला लागलं आहे की माझं जगण्याचा दिवस संपत आलेले आहेत आणि मरण आता फक्त माझी वाट पाहत आहे. त्या माणसाचे बोलणे ऐकून अजित दंगच राहिला. त्याने कधीही स्वप्नातही विचार केला नव्हता की त्याचे एक छोटंसं पुण्य त्याला एवढं मोठं फळ देईल. त्याने विचार केला की यासाठी गरिबांची मदत केली पाहिजे. काय माहीत देव कोणत्या रूपात येऊन आपली मदत करेल. त्याने फक्त एक छोटीशी मदत केली होती, पण देवाने त्याला एक एक दोन करोडचे मालक बनवले होते. हे पाहून अजितच्या डोळ्यात पाणी आले. तेव्हा समोर बसलेले राजेश वर्मा हे अजितला बोलले, काय झाले बाळा, काय विचार करायला लागला? काही नाही काका, अजित बोलला. मला तुमचं म्हणणे मान्य आहे. अजित डोळे पुसत बोलला आणि त्या देवाचे आभार मानायला लागला. त्याला आज कळाले होते की दुसऱ्याची मदत केल्याने मनाला सुद्धा सुख मिळते आणि देवसुद्धा खुश होतो. तो आनंद तिथून निघून गेला आणि घरी जाऊन आईला ते सर्व सांगितले जे तिथे घडले आहे. हे ऐकून आशाबाई सुद्धा खूप खुश झाल्या. त्यांना तर डबल डबल खुशी झाली होती. एका मुलाला नोकरी आणि दुसरी मुलाचं लग्न. काही दिवसांनंतर राजेश रावांनी अजित आणि त्यांची मुलगी रिया यांचे लग्न लावून दिले आणि त्यांचा फ्लॅटसुद्धा अजितच्या नावावर करून दिला. आता अजित आईला घेऊन त्या फ्लॅटमध्ये राहायला गेला. ते चार लोक मिळून एकसाथ राहू लागले. वेळ त्याच्या गतीने निघून जात होती. हळूहळू अजित आता रेस्टॉरंट सांभाळू शकेल एवढा पात्र झाला होता. जेव्हा तो बॉसच्या खुर्चीवर बसला तेव्हा हे पाहून चकित झाला की मॅनेजरच्या लाईनमध्ये त्याचा भाऊ विजयसुद्धा उभा होता. विजयसुद्धा अजितला बॉसच्या खुर्चीवर बसल्याचं पाहून हैराण झाला होता. काही वेळानंतर अजित त्याच्या ऑफिसमध्ये निघून जायला लागला तेव्हा त्याच्या मागोमाग विजयसुद्धा गेला आणि अजितला बोलू लागला की हे सगळं कसं झालं? तेव्हा अजित विजयला बोलला की मी तुमचा बॉस आहे, त्यामुळे नावाने बोलवायची काही गरज नाही. हे ऐकून विजयचे तोंडच पडले आणि बोलू लागला की मी तुझा मोठा भाऊ आहे, त्यामुळे झालेले झाले गेलेले सर्व विसरून दोघे भाऊ एकत्र येऊन तरक्की करूया. तेव्हा अजित रागात बोलला की आज मी बॉस झालेले पाहून तुला तरक्कीच्या गोष्टी करू लागला, नाहीतर तू घरातून धक्के मारून बाहेर काढलं होतं. पण वेळोवेळीची गोष्ट आहे, त्या दिवशी तुझी वेळ होती, आज माझी वेळ आहे, पण मी तुला इथून धक्के मारून बाहेर नाही काढणार. त्यामुळे तुला जर इथं काम करायचं असेल तर ऑफिसमधून चुपचाप बाहेर जा.
त्याचे बोलणे ऐकून विजय घाबरला आणि चुपचाप तिथून निघून गेला. तो गेल्यानंतर अजित विचार करू लागला की ही सगळी देवाची लीला आहे. कोणी आपल्याला घरातून बाहेर काढतो, पण वेळ बदलताच तोच आपल्या पाया पडायला तयार असतो. त्यामुळे देवासमोर राहून आपण कधीच कोणत्या गोष्टीचं घमंड करायचं नाही. तर मित्रांनो, कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. गोष्ट चांगली वाटली असेल तर लाईक करून शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.